म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आता ही खुर्ची आपलीच आहे, आता ही खुर्ची आपलीच आहे, पण सकाळी काय होईल कोणाला सांगता येत नाही. रात्री गणितं सगळ्यांचीच बदलतात, पण पहाटे काही होऊ शकतं. ही खुर्ची त्याचीच होऊ शकते जो खुर्चीचा लायक आहे.
मंडळी, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. खुर्ची सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला आपण आलो आणि आपल्यासोबत आहे akshay waghmare. अक्षय, मी एक्सायटेड याच्यासाठी आहे की खुर्ची म्हटलं की राजकारण, आणि राजकारण आजकाल सगळ्यांना खूप आवडतंय. <laughs> जे काही सुरू आहे, जे काही आपलं एंटरटेनमेंट होतंय, पण तुझ्यासाठी राजकारण वेगळ्या अर्थाने सुद्धा तू त्याच्या जवळ आहेस, कारण डॅडी जसं अरुण गवळी सर सगळ्यांना माहिती आहेत, त्यामुळे तू तसाही राजकारण तुला पाहिलंयस, अनुभवतोस किंवा त्या ह्याच्यातला आहे, सर्कलमधला आहेस. आणि आता सिनेमात खुर्चीमध्ये पण तशा पद्धतीची भूमिका आहे. किती धमाल आली किंवा काय मदत झाली रील आणि रिअल असं ह्याच्यात?
नाही, ॲक्च्युली हा सिनेमा करताना खूप स्पेशल वाटलं मला, कारण की मी बरेच वर्ष अशा रोलची वाट पाहत होतो आणि फायनली स्क्रिप्ट माझ्यापर्यंत येऊन पोचली आणि मी त्याच्यावरती बरंच काम केलं. आमच्या पूर्ण टीमनी काम केलं. माझ्या लुकपासून ते माझ्या भाषेपर्यंत किंवा ॲक्शन सिक्वेन्सपासून ते डान्सपर्यंत, या सगळ्या गोष्टींवरती आम्ही खूप सगळ्या मेहनत घेत होतो. आणि खरंच म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही मला लव्ह या अँगलमधून किंवा ऐतिहासिक चित्रपटांमधून, पण हा एक खूपच वेगळा अँगल झाला. तुम्ही पाहाल मला आणि नक्कीच मेहनत झाली आहे याच्यामधनं. आणि जसं की रिअलमध्ये सगळ्या आता मी पाहत असतो, अनुभव घेत असतो, तर नक्कीच मदत झाली आहे, कारण ऑब्झर्वेशन आपण नेहमी करत असतो आणि असं ऑब्झर्वेशन होते की मास्टर माइंड ऑब्झर्वेशन होतं ते, त्यामुळे त्याच्यात काही चुकीला माफी नव्हती. त्यामुळे नक्कीच मला हेल्प झाली म्हणजे ऑब्झर्वेशनवरून किंवा या सगळ्या गोष्टींवरून. कारण की माझे मम्मी डॅडी जे राहतात त्यांना सिनेमांचं एवढं काही कुतूहल नाही आहे. आमच्या घरामध्ये जे काही गोष्टी बघितल्या तर देवादेवतांच्या बघितल्या जातात, की तेव्हा ते डिस्कशन केलं जातं. पण तेव्हा जेव्हा या गोष्टी घडत होत्या तेव्हा नक्कीच I love to observe the things, so नक्कीच मी त्या गोष्टी ऑब्झर्व केल्या आणि बघताय तुम्ही.
बायको जसं मी म्हटलं तसं त्याच फॅमिलीतनं आहे, तो राजकीय बॅकग्राऊंड आहे त्याला, थोडा सोशल लाईफचा बॅकग्राऊंड आहे. तर तुझं हे कॅरेक्टर जेव्हा तिने पाहिलं तेव्हा तिची पहिली प्रतिक्रिया काय होती?
ती म्हणते की हां, तुम्ही असं करू शकता, व्हेरी नाईस. म्हणजे तिचं खूप कौतुक केलं तिने मला ॲक्च्युली. आणि ती स्वतः पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेली आहेच आहे, पण तिचं स्वतः पॉलिटिक्समध्ये शिक्षण झालेलं आहे आणि ती सार्कमध्ये होती आणि अशा बऱ्याच गोष्टी तिला माहीत असून सुद्धा ती पॉलिटिकल पण बऱ्यापैकी ती आता ॲक्टिव्ह होती आहे हळूहळू. तिला समाजकारणाला धरून तिला राजकारण करायचं आहे. सो तिचं खूप ॲप्रिशिएशन आलं, कारण की हे तुम्हाला एक विलिनिश वाटेल, पण ते विलिनिश नसून एक ते पॉझिटिव्ह विलिनिश आहे. हा एक थोडासा म्हणजे स्लाइटली फरक आहे विलिनिशमधले बऱ्याच गोष्टींमध्ये. सो तो छान वाटला करताना, कारण की जर थोडं तुम्ही विलिनिश केलं गेलं ते तुम्हाला खूप असं वल्गर पण वाटू शकतं किंवा त्याचं तुम्हाला इरिटेशन पण होऊ शकतं. पण हे सगळं बॅलन्स केलं गेलं या सगळ्या कॅरेक्टरमध्ये, म्हणजे स्पेशली माझ्या कॅरेक्टरमध्ये सम्राट पाटीलमध्ये. सो ही मजा तुम्हाला 12 जानेवारीला नक्की बघायला मिळेल.
डॅडींशी बोलणं झालंय, त्यांचं काही या सिनेमाविषयी, यातल्या कॅरेक्टरविषयी त्यांनी काही टिप्स दिलेल्या किंवा असं काही बोलणं झालंय?
नाही, नाही, काहीच बोलणं झालं नाही. कारण की घरामध्ये सिनेमांच्या किंवा बाहेरच्या खरंच काही गोष्टी होत नाहीत. आमच्या फॅमिलीमध्येच आम्हाला इतक्या गोष्टी असतात बोलायला आणि देवांचे इतके डिस्कशन असतात. पण आजूबाजूच्या गोष्टी असतात, पण त्यांना फिल्मचं असं एवढं क्रेज नाही आहे. पण नक्कीच त्यांना माहिती आहे की खुर्ची हा सिनेमा येतोय आणि माझा जावई याच्यामध्ये आहे आणि त्यांनी टीजर पाहिला आहे डॅडींनी, त्यांनी गाणी पाहिली आहेत, त्यांना प्रचंड आवडली आहेत.
रिॲक्शन दिली आहे त्याच्यावर?
खूप सुंदर.
स्पेशली तुझ्या कॅरेक्टर.
नाही, नाही, खूप त्यांनी म्हणजे असं मी कसं घरात शांत असतो, मी जास्त म्हणजे बाळाला खेळवणं किंवा आमची हास्य मजाक चालू असते किंवा कुठे डिस्कशन चालू असतं त्याच्यामध्ये मी असतो किंवा खाली ऑफिसमध्ये असतो किंवा वरती डॅडींना बरेच लोकं भेटायला तिथे असतो. सो त्यांचं असं रिॲक्शन होतं की अरे वा, तुम्ही असं करू शकता, म्हणजे किती छान आहेत असं या गोष्टी. म्हणजे त्यांना खूप आश्चर्य वाटलं की म्हणजे असं नॉर्मल जो माणूस असतो तो असं वेगळ्याच अँगलला जाऊन कसं काय अभिनय करू शकतो. म्हणजे त्यांना ते कुतूहल वाटलं त्या गोष्टींचं. तर त्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं त्या गोष्टी आणि त्यांना म्हणजे इव्हन माझ्या सासूंनी पण त्यांनाही खूप सुंदर वाटलं या सगळ्या गोष्टी बघून.
त्यांची एखादी लकब उचलली आहेस का या कॅरेक्टरसाठी? एखादी काही बघण्याची स्टाईल किंवा एक असं ना त्यांचा जो दरारा आहे तो आम्ही बघतो <laughs> त्यामुळे तशी काही स्टाईल?
नाही, तो दरारा I guess मला असं वाटतं की एक त्यांचं मी यूज केलं याच्यामध्ये, त्यांचा आवाज किंवा त्यांचं बसण्याची स्टाईल वगैरे हे थोड्या प्रमाणात केलं आहे, पण त्यांचा इतुंभूत मी एका दुसऱ्या प्रोजेक्टसाठी नक्की यूज करेन.
नक्की. आणि आत्ता आम्ही ऐकलं की या सिनेमासाठी तू वजन वाढवलेस, तर ती मेहनत आणि त्यासाठी काही स्पेशल डाएट होतं का?
हो, अगदीच, अगदीच. म्हणजे वाढवायला तर खूपच मजा येते, कारण की तुम्ही वडापाव खाऊ शकता, तुम्ही पिझ्झा खाऊ शकता, बऱ्याच काही काही चटरपटर चॅट्स खाऊ शकता. त्यामुळे नक्कीच मजा आली. पण आता थोडं कठीण जातं, कारण की ते वाढवलेलं वजन थोडं कमी करायला खूप मेहनत लागते आणि आता इतकी कामं चालू आहेत, सिरियल चालू आहे, फिल्म चालू आहे, वेब सिरीज चालू आहे, त्यामुळे थोडंसं डिफिकल्ट जातं आहे. पण मला असं छान, मनाला छान असं वाटतं की तुम्हाला तो लूक बघून किंवा तुमचं काम बघून जर लोकांना ॲप्रिशिएट, तुम्हाला लोकं जर ॲप्रिशिएट करत असतील किंवा तुमच्या कामाचं कौतुक करत असतील, तर नक्कीच मला ते आवडेल.
राजकीय बॅकग्राऊंड म्हणजे आहे सिनेमाचं, राजकारण हा विषय आहे आणि खुर्ची म्हटलं की तेच येतं डोळ्यासमोर. पण मला असं अक्षयला विचारायचं आहे की आजच्या राजकारणाविषयी तू एका वाक्यात काय सांगशील? तुला काय वाटतं? एक महाराष्ट्राचा नागरिक म्हण, रहिवाशी म्हण, आपण इथे राहतो, त्यामुळे एका वाक्यात काय सांगशील? तुला काय वाटतं?
खरं तर खूप अवघड आहे हा याच्यावरती भाष्य करणं. पण ही खुर्चीची धडपड आहे. म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आता ही खुर्ची आपलीच आहे, आता ही खुर्ची आपलीच आहे. पण सकाळी काय होईल कुणाला सांगता येत नाही.
रात्री गणितं बदलतात.
रात्री गणितं सगळ्यांचीच बदलतात, पण पहाटे काही होऊ शकतं. त्यामुळे आता खुर्ची कुणाची हे कुणाची म्हणजे सांगता येणार नाही. आता खुर्ची कुणाची सांगता येणार नाही. पण आमची खुर्ची 12 तारखेला येते हे तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा.
निश्चित. पण आणखीन एक थोडासा असा प्रश्न की तू आत्ता डॅडींच्या सोबत आहेस किंवा सासरे आहेत वगैरे, ठीक आहे. पण लहानपणापासून किंवा आपण जसे मोठे होत असतो, आपल्याला राजकारण कळत असतं. तर अक्षयवर कुठल्या पक्षाचा जास्त पकडा होता किंवा आपण फॉलोअर नाही म्हणणार, पण यार आवडायचं हे आवडतं आपल्याला?
कुठल्या पक्षाचा म्हणण्यापेक्षा मी वेगवेगळ्या पक्षातून आलेला माणूस असं म्हणता येईल. कारण की मी स्वतः बारामतीचा आहे. त्यानंतर माझे नाही, ट्विस्ट तर ऐका पुढे.
बारामती मग राष्ट्रवादी काँग्रेस?
त्याच्यानंतर माझे जे आजोबा आहेत, म्हणजे ज्यांच्या घरातून बिलॉंग्स होतो दादा कोंडके, हे यांच्याशी बिलॉंग्स करतो. मग तुम्ही तो पक्ष ठरवू शकता. त्याच्यानंतर माझे स्कूल फ्रेंड्स हे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, त्यामुळे मी त्यांच्याबरोबर माझं जाणं येणं असतं. आता माझं लग्न एका वेगळ्या पक्षाशी झालं आहे, त्यामुळे मी आणि आमच्या अखिल भारतीय सेनेची अशी एक धोरण आहे की कुठल्याही जातीपातीवरती राजकारण करू नये आणि त्यांना त्याच्याबद्दल आता खूप मोठा जास्त रिस्पॉन्स मिळायला लागला आहे. आणि मला असं वाटतं की मी त्या विचारांचा आहे, त्यामुळे असं मी कुठल्या एका पक्षाचा नाही आहे. त्यामुळे आता तुम्ही समजून घ्या मी कुठल्या पक्षाचा आहे.
नाही, पण असं असतं ना की राजकीय नेता एखादा आवडतो, त्याची भाषणं आवडतात तिथपर्यंत, म्हणजे आवडणं म्हणजे ती भाषणं आवडतात म्हणून तो नेता आवडतो असं आहे. कारण बऱ्याच लोकांवर बऱ्याच राजकीय नेत्यांची एक छाप असते की त्यांची भाषणं आपल्याला आवडतात, ते त्यांची बोलण्याची स्टाईल आपल्याला आवडते.
ऑब्व्हियसली. आता ऑब्व्हियसली मला राज ठाकरे साहेबांचं नक्कीच त्यांची भाषा आहे, बोली आहे किंवा ते ज्या प्रकारे बोलतात नक्कीच ते कमाल आहेत. त्यानंतर माझ्या लहानपणापासून मी ज्या व्यक्तीकडे बघायचो आता त्याच घरात मी आहे, त्यामुळे ते अजून मजा येते त्यांच्याकडे बघून. त्यांची म्हणजे त्यांची बसण्याच्या स्टाईलपासून ते त्यांच्या बोलण्याच्या स्टाईलपर्यंत किंवा चला ग्रीट करण्यापासून ते प्रत्येकाला चहा-पाणी विचारण्याच्या स्टाईलवरून जर मला कोणी इन्स्पायर केलं असेल तर नक्कीच डॅडींनी इन्स्पायर केलं आहे. कारण की मी लहानपणापासून ज्या गोष्टी बघायचो आता तिथे मी स्वतः जातो आणि स्वतः त्या गोष्टी करत असतो. त्यामुळे एक खूपच वेगळं फील आहे हा आणि म्हणजे मी ते डिस्क्राईब नाही करू शकत. खूप कमाल आहे ते.
एक शेवटचा प्रश्न असा, खुर्चीचं राजकारण जे होतं, कारण सिनेमा खुर्ची आहे, त्यावर तुझं नेमकं म्हणणं काय आहे? खुर्चीचं राजकारण.
खुर्चीचं आता मगाशीच मी म्हणालो की आता खुर्ची आपलीच आहे असं सगळेजण म्हणतात, पण नेमकी खुर्ची कुणाची आहे हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणजे आत्ताचे राजकारणी सांगू शकत नाही की खुर्ची कोणाची आहे. कधी काही कुणाची खुर्ची कोणाच्याही कडे ट्रान्सफर होऊ शकते किंवा कुणाच्याही खालून निघून जाऊ शकते. त्यामुळे पण एक नक्की आहे, मी एवढं सांगू इच्छितो की ही खुर्ची त्याचीच होऊ शकते जो खुर्चीचा लायक आहे. आणि मला वाटतं की ही खुर्चीचे जे समीकरण आहे सध्याच्या मार्केटमध्ये खूप बदलत चालले आहेत आणि इतके वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं होत आहेत, या सगळ्या गोष्टी होत आहेत, त्यामुळे लोकांचा पॉईंट ऑफ व्ह्यू पण बदलायला लागलेला आहे. त्यामुळे खुर्ची कोणाची होईल you never know. हे तेव्हाचं सिच्युएशन किंवा तेव्हाच्या जडणघडण ज्या काही गोष्टी घडतात त्याच्यावरती अवलंबून आहेत.
एक शेवटचं रॅपिड फायर असेल. कोणत्या नेत्याची बायोपिक करायला आवडेल तुला? मी नेते सांगते. शरद पवार, राज ठाकरे, अजित पवार की एकनाथ शिंदे?
राज ठाकरे साहेबांची.
कोणत्या खुर्चीवर बसायला आवडेल तुला? होम मिनिस्ट्री की एज्युकेशन मिनिस्ट्री?
Home ministry.
डॅडींच्या भूमिकेत तुला कोण आवडलं, मकरंद देशपांडे की अर्जुन रामपाल?
मकरंद देशपांडे.
मोदींव्यतिरिक्त PM म्हणून कोण आवडेल, योगी आदित्यनाथ की नितीन गडकरी?
नितीन गडकरी.
उद्धव ठाकरे की राज ठाकरे?
राज ठाकरे.
ठाणे की वांद्रे म्हणजे बांद्रा?
ठाणे.
सत्तेची खुर्ची की remote control?
Remote control.
वाह! छान रॅपिड फायर रंगला आणि मला वाटतं कुठेतरी ते असतं ना, आपण त्या कुटुंबात असलो की आपल्यावर थोडेसे ते संस्कार असतात आणि आपण त्यात मुरलेलो असतो. अक्षय अगदी तसाच आहे आणि खुर्ची त्याच्यामुळे जो सिनेमा तो करतोय, त्यातली भूमिका तो जो साकारतोय ती आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि या सिनेमासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.